लाडक्या बहिणींचा सर्वात मोठा प्रश्न, मकर संक्रांती देखील झाली, परंतु अद्यापपर्यंत आमच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. बरोबर आहे. ॲक्च्युली पैसे असेच नोटिफिकेशन येत आहेत की आज पैसे येणार, उद्या पैसे येणार. आज देखील एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे, ते म्हणजे लाडक्या बहिणींचे 2100 रुपयाचा जो काही हप्ता आहे, सातवा हप्ता, तो आज संध्याकाळपर्यंत 7 वाजेपर्यंत येण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये बदल होऊ शकतो, लक्षात घ्या. आता बघा, लाडकी बहीण योजना ही योजना जवळपास जुलै महिन्यापासून सुरू झालेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून डिसेंबर महिन्यापर्यंत जवळपास लाडक्या बहिणींना 9000 रुपये गव्हर्नमेंट कडून दिलं गेलेलं आहे. आता प्रश्न पडलेला आहे की पुढचा हप्ता नेमका कधी येणार आहे. बघा, सर्वात आधी कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी काही ना काही कारण असतं. आता आपण बघितलं, डिसेंबर महिन्याचे 2100 रुपये देणार होते सरकार, परंतु सर्व लाडक्या बहिणींना जवळपास 1500च रुपये पाठवले. त्याच्यानंतर तुम्ही काही किस्से ऐकले, काही न्यूजमध्ये बघितलं असेल, काही यूट्यूबवर बघितलं असेल, लाडक्या बहिणींचे पैसे सरकार परत घेत आहेत म्हणून. ती पण एक अफवा निघाली, कारण लाडक्या बहिणी स्वतःहून सरकारला पैसे दिले होते. का दिले होते याचं मागचं कारण देखील सांगितलं होतं की चुकून मुलाचा आधार कार्ड बँकेशी लिंक झाल्यामुळे जे लाडकी बहीण योजनेचे पैसे येत होते ते मुलाच्या बँकेमध्ये येत होते, त्यामुळे प्रॉब्लेम झालेला. त्यामुळे पैसे सरकार परत घेत नव्हते, तर स्वतःहून महिला परत पैसे देत होते. कोणत्या पैसे? ज्या लाडक्या बहिणींना एखादी सरकारी नोकरी मिळाली असेल किंवा त्यांच्या प्रायव्हेट क्षेत्रामध्ये पगारामध्ये खूप जास्त प्रमाणात वाढ झाली असेल, अशा महिलांनी पैसे सरकारला परत केलेले आहे, त्यामुळे प्रॉब्लेम झाला असेल. आता जे काही प्रश्न आहे तो प्रश्न मिटला आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींचे पैसे येण्याचे रस्ते झालेले आहेत मोकळे. परंतु याच्यामध्ये आणखी काही कारण आहेत, जसे की अनेक अशा महिला आहेत ज्यांना फक्त 1500च रुपये मिळालेले आहेत, अशा अनेक महिला आहेत ज्यांना फक्त 7000 मिळालेले आहेत, कुणाला 4500 मिळालेले आहेत, अशा देखील भरपूर महिला आहेत. मग सरकारकडे प्रश्न पडलेला आहे की अगोदर ज्यांना पैसे अजिबात मिळालेले नाहीत त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे, त्यामुळे ही प्रोसेस जरा पेंडिंग होत चालली होती. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे काय, हजारो महिलांचं बँक अकाउंट म्हणजे बँक खातं जे होतं त्याचं KYCच केलेलं नव्हतं, त्यामुळे प्रॉब्लेम सुरू होते. आणि दुसरी आणि इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाचं कारण म्हणजे इम्पॉर्टंट कारण असं आहे लाडक्या बहिणी संदर्भात जो काही निर्णय आहे तो नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये घेतलेला गेलेला आहे आणि एकंदरीत या योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. पण हे 1400 रुपये वितरित कशा पद्धतीने करायचं, महिलांना सरकारने सांगितल्याप्रमाणे 2100 रुपये पाठवायचे की सरकारने सांगितल्याप्रमाणे जसं मागचं दिलं 1500 रुपये तर त्याच पद्धतीने द्यायचं आहेत का, हा प्रश्न कदाचित सरकारला पडलेला असावा आणि त्यामुळेच पैसे वाटण्यासाठी विलंब होत आहे. ठीक आहे, पैसे बघा तुम्हाला आज आणि उद्यामध्ये 100% पैसे येण्याची शक्यता आहे. सुरुवातीला सांगितलं होतं आपण रायगड या जिल्ह्यापासून सुरुवात होऊ शकते पैसे वाटपची. रायगड जिल्हा संपला की इतर जिल्ह्यांमध्ये होणार, हळूहळू जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. बघा आज ना उद्या लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला 100% पैसे मिळतील. फक्त एकच निर्णय बाकी आहे, तो म्हणजे लाडक्या बहिणींना 2100 रुपये वाटप करायचे की 1500 रुपये वाटप करायचे, हा एक निर्णय बाकी आहे. आणि जर तो एक निर्णय कंप्लीट झाला तर तुम्हाला 100% पैसे येतील. लाडक्या बहिणींनो तुम्ही टेन्शन घ्यायचं नाहीये. सोबतच तुम्हाला मी म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये देखील की लाडक्या बहिणींना 5000 रुपये सरकारकडून भेटते. होय भेटते, पण कोणत्या महिलांना भेटते? ज्या महिलांनी अन्नपूर्णा योजनेसाठी आपला अर्ज केलेला आहे अशा महिलांना. त्या महिलांना 2024चे 2500 रुपये आणि 2025चे 2500 रुपये असे जवळपास 5000 रुपये लाडक्या बहिणींना मिळत आहेत. त्याच्यानंतर जर तुमच्या कुटुंबामध्ये एखाद्या मुलीने जन्म घेतलेला असेल तर त्यांच्या शिक्षणासाठी गव्हर्नमेंटकडून 1 लाख रुपये मिळत आहेत. आणि जर तुम्ही यासाठी पात्र असाल आणि तुम्ही जर अजूनपर्यंत अप्लाय केला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. त्या कसं अप्लाय करायचं, काय करायचं या सर्व गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातील. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबण्याची वेळ झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा आणि लक्षात ठेवा आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुम्हाला गुड न्यूज भेटू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना माझा एकदा पुन्हा नमस्कार.